नमस्कार मित्रांनो, JEET AGRO जीत ट्रॅक्टर्स मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण माहिती घेणार आहोत थोडक्यामध्ये डबलशेर ब्रँडच्या कॉम्बो मॉडेल विषयी. तर हे मशीन जे आहे मित्रांनो, हे जे कॉम्बो मशीन आहे हे मिनिमम पंचेचाळीस हॉर्स पॉवर ट्रॅक्टर पासून पुढील ट्रॅक्टरला चालण्यासाठी सक्षम आहे. विना लोडमध्ये हे एकदम इझिली काम करते पंचेचाळीस प्लस ट्रॅक्टरवरती. मित्रांनो, याच्यामध्ये एलिव्हेटर दिलेला आहे, याच्या साहाय्याने आपण डायरेक्ट शंभर किलोचं पोतं भरू शकतो किंवा ट्रॉलीमध्ये जरी जोड करायचं म्हटलं तरी सुद्धा याच्या साहाय्याने डायरेक्ट डम्पिंग मध्ये माल सोडू शकतो किंवा त्याच्यामध्ये पोती भरू शकतो. याच्यामध्ये पाहू शकता आपण फोर स्पीड मधील पुली दिलेली आहे, ज्याच्या साहाय्याने मशीनचं हवेचं स्पीड आणि थ्रेशरचं स्पीड आपण कमी जास्त करू शकतो. याच्यामध्ये मित्रांनो टोटल पाच फॅनचा वापर केलेला आहे, त्याच्या साहाय्याने माल एकदम स्वच्छ रित्या आपल्याला मिळतो. मित्रांनो, याच्यामध्ये आता नवीन मॉडेलमध्ये दोन हजार पंचवीसच्या हेवी ड्युटी ऍडव्हान्स मधला गिअरबॉक्स दिलेला आहे, ज्याच्यामध्ये हे लिव्हर्स दिलेले आहेत हाय लो करण्यासाठी, एकदम इझी वर्किंग साठी लिव्हर्स आहेत. मित्रांनो, याच्यामध्ये साडेचार फुटाची टोकरी दिलेली आहे, म्हणजे हाय स्पीड मध्ये काम करण्यासाठी मशीन आपलं सक्षम आहे. ओला वाळका सर्व प्रकारच्या मालासाठी योग्य आहे. मित्रांनो, याच्यामध्ये हे सूप दिलेलं आहे, जे भात सारख्या पिकाला किंवा इतर लांबड्या पिकाला तुम्ही डायरेक्ट सुपातून पण माल सोडू शकता. याच्यामध्ये ऑटोमॅटिक कन्व्हेअर सिस्टम दिलेली आहे, याच्या साहाय्याने शेंगा वगैरे जे राहिलेला माल असतो तो तो याच्यामध्ये रिफ्रेशिंगला ऑटोमॅटिक पाठवला जातो. मित्रांनो, याच्यामध्ये डबल फिल्टर दिलेला आहे, याच्या साहाय्याने मालाची स्वच्छता अगदी शंभर टक्के शुअर होते. दुसरी गोष्ट, याच्यामध्ये हे सहा चक्र्या दिलेल्या आहेत, जे मालाला ओल्या मालाला पुढं सर सरकवण्याचं काम करते, त्याच्यामुळे लोड येत नाही मशीनवरती आणि स्वच्छ माल मिळतो. नऊ सोळाचे टायर्स दिलेले आहेत आणि रेडियल टायरचा पण ऑप्शन आपल्याकडे आहे. मित्रांनो, याच्यासोबत सर्व धान्यासाठी लागणारे ग्रिल्स चार एक्स्ट्रा येतील, एक कंपनीचा आत फिट असेल, चार चाळण्या आणि चार सुपातल्या चाळण्या एक्स्ट्रा येतील, बाकीच्या फिट असतील मशीन सोबतच. मित्रांनो, हे मशीन जे आहे हे अडीच लाख रुपये शासकीय अनुदानासाठी पात्र आहे. प्लस याच्यावरती लोनची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे, ऐंशी टक्के लोन याच्यावरती होऊ शकते. मित्रांनो, याच्यामध्ये रिव्हर्स फॉरवर्ड करण्यासाठी हा हेवी ड्युटी गिअरबॉक्स दिलेला आहे आणि त्याचं लिव्हरचे डिझाईन आता पहिल्यापेक्षा चेंज केलेले आहे, त्याच्यामुळे एकदम आसानीमध्ये रिव्हर्स फॉरवर्डिंग तुम्ही करू शकता. मित्रांनो, याच्यामध्ये सहा फुटापेक्षा जास्त मोठा ड्रम ड्रम याच्यामध्ये दिलेला आहे, चौसष्ट कटर ब्लेड दिलेले आहेत आणि सव्वाशे पेक्षा जास्त स्टड याच्यामध्ये दिलेले आहेत. मित्रांनो, सर्व्हिससाठी या मशीनसाठी आपल्याकडे आठ माणसांची टीम आहे स्वतःची, प्लस त्याचबरोबर सीझनमध्ये आपल्याकडे कंपनीची टीमद्वारे सर्व्हिस तुम्हाला महाराष्ट्रातील किंवा कर्नाटकातील कोणत्याही कोपऱ्यामध्ये घरपोच सर्व्हिस दिली जाईल. आणि त्याचबरोबर याच्यातून दाणा न उडवण्याची, दाणा फुट न फुटण्याची आणि माल स्वच्छ काढण्याची पूर्ण जबाबदारी शंभर टक्के गॅरंटी आपण जीत ॲग्रोतर्फे घेत आहे.
तसेच जर तुम्हाला कुणाला स्टॅम्प पेपरवरती लिहून पाहिजे असल्यास देखील आमची लिहून द्यायची तयारी आहे. त्याच्यामुळे सर्व्हिस बद्दल तुम्ही निश्चिंत राहा. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जर आपल्याला हे मशीन हवं असल्यास कराडमध्ये आपली प्रमुख शाखा आहे. त्याचबरोबर जत आणि कर्नाटकमध्ये आपल्याला मशीन घ्यायचे असल्यास विजापूर आणि बैलहोंगल, जिल्हा बेळगाव या ठिकाणी आपल्या शाखा आहेत. तसेच महाराष्ट्रातील इतर ठिकाणी जर मशीन हवी असल्यास आपल्याला पेमेंट केल्यानंतर चार दिवसामध्ये घरपोच डिलिव्हरी केली जाईल. धन्यवाद.
I don't ever slow up, no I don't take shit. I got no love for the fakeness. If you wanna play tough and wanna hate this, I'll always show up.
I don't ever slow up, no I don't take shit.